हॅलो, मी श्रीमती रसिका अभिरूप, रसिकाने शांतपणे सांगितलं आणि मोठ्यांप्रती आदर दाखवत हात जोडले. तिच्या गोड वागणुकीने अभि चकित झाला. ती बाई धक्क्यात उभी होती आणि तिने विचारलं, अभि तू लग्न केलंय? हे खरं आहे का? रसिकाला नकळत असं वाटलं की या स्त्रीला अभि तिच्याशी लग्न केल्याचा आनंद नाही. पण असं का, असा विचार तिच्या मनात आला. हो, आता अलीकडेच लग्न केलं आहे मी. ही माझी पत्नी आहे आणि हे माझे सासरे, असं अभिने दोघांची ओळख करून दिली. ओ, ठीक आहे, अभिनंदन अभि. आणि त्या बाईंनी रसिकाकडे पाहून सांगितलं की तिला तिच्या पत्नीचं नाव आठवत नाही. रसिकाला थोडासा त्रास वाटला. तिला असं जाणवलं की ही बाई मुद्दाम तिला कमी लेखते आहे. ती रसिका आहे, अभिने सांगितलं. त्याने तिचं नाव घेतल्यावर रसिकाला एक वेगळीच भावना जाणवली. पोटात गोळ गोळ वासरं उडतात तसं तिला वाटलं. ठीक आहे, अभिनंदन रसिका. अभि, कधी वेळ मिळाला की या आमच्याकडे. काकांना तुला बघून खूप आनंद होईल. प्रियाही आता आमच्याच घरी राहते, त्या बाईंनी मुद्दाम तिच्या मुलीचं नाव ठळकपणे घेत म्हटलं. रसिकाला राग आला की त्या बाई मुद्दाम फक्त अभिला आमंत्रण देत आहेत आणि तिला दुर्लक्षित करत आहेत. ती म्हणाली, आता कायमच बिझी असतात, म्हणून तुम्ही मोकळ्या वेळात आमच्याकडे या, सगळ्यांना घेऊन या. अभि आणि त्या बाई दोघंही तिच्या बोलण्याने थोडे स्तब्ध झाले. रसिका गोंधळली की त्याचं असं वागणं का होतंय. त्या बाईने मात्र आनंदाने मान हलवली. अभि विचारात पडला. ठीक आहे, येण्याचा प्रयत्न करेन. सर्वांना माझा नमस्कार सांगा. मला आता निघायला हवं आहे, नंतर भेटूच, अभिने नम्रतेने सांगितलं. ठीक आहे Abhi, bye, take care. Bye Rasika, आणि सुखी वैवाहिक जीवनाच्या शुभेच्छा. तू खूप नशीबवान आहेस, अभिसारखा जोडीदार मिळाला तुला, त्या बाईंनी स्वतःची निराशा लपवत म्हटलं. रसिकाने हसत अभिचा हात घट्ट पकडला आपली साथ दाखवण्यासाठी. ती म्हणाली, thank you. मला माहीत आहे तो खरंच एक उत्तम नवरा आहे. अभि तिच्या या कृतीने थक्क झाला. त्या बाईने आश्चर्याने पाहिलं आणि तिथून निघून गेली. ते सगळे नंतर कारमधून एअरपोर्टवरून निघाले. रसिका अभिकडे संशयाने पाहत होती. तो कुठेतरी हरवलेला वाटत होता. तिला वाटलं की त्या बाईला भेटल्यावर तो काहीसा बदललेला आहे. कोण होती ती बाई आणि तिची मुलगी प्रिया? तिला खूप विचार येत होते, पण अभिला विचारायची हिंमत होत नव्हती. त्याचवेळी अभिच्या डोक्यातही रसिकाचं वेगळंच वागणं फिरत होतं. सुभद्रा आत्यासमोर ती अशी का वागली? तिनेच तर सांगितलं होतं की ती या लग्नाला नाखुश आहे. तिच्यासाठी हे लग्न एक तडजोड आहे. मग ती इतकी प्रेमळ जोडीदार असल्यासारखी वागली का? ती फक्त तिच्या वडिलांसमोर नाटक तर करत नाही ना? त्याला तिच्या या वागण्यावर शंका आली. त्याच्या मनात निराशा भरली. दोन तासांनी अर्थातच चेन्नईच्या प्रचंड ट्रॅफिकमुळे ते घरी पोहोचले. अभिचं घर समुद्रकिनारी एक आलिशान व्हिला होता. समुद्राचं सुंदर दृश्य लाभलेलं. त्याच्या आगमनाची चाहूल लागताच सगळे त्यांना स्वागतासाठी बाहेर आले. रसिका, मी तुला खूप मिस केलं गं, असं म्हणत तिच्या बहिणींनी तिला मिठी मारली.
अप्पा, काय अचानक असं सरप्राईज? म्हणजे तुम्ही फक्त अभिजिजूंचं ऐकता ना? सौम्याने थोडा राग दाखवत विचारलं. तिच्या वडिलांनी हसत तिला जवळ घेतलं. आईने दोघांना एकत्र उभं राहायला सांगितलं आरतीसाठी. तिचा आग्रह होता की दोघांनी एकत्र घरात पहिल्यांदा पाऊल टाकावं. अभि रसिकापासून एक हात लांब उभा होता तेव्हा सगळे त्याची खिल्ली उडवू लागले आणि त्याला जवळ उभं राहायला लावलं. अभि थोडा संकोचलेला होता. रसिकाला कळालं की हे तिच्या आधीच्या वागण्यामुळे होते. ती त्याच्याजवळ आली. तो आश्चर्यचकित झाला. तिने हातवारे करून सांगितलं, ठीक आहे. अभिला वाटलं की ती त्याच्या कुटुंबासाठी नाटक करत आहे. स्वतःचं दुःख लपवत त्याने तिला मिठी मारली. दोघंही इतरांकडे पाहत हसले. सौम्याने आरती घेतली आणि आकाशने तो सुंदर क्षण कॅमेऱ्यामध्ये टिपला. सगळं कुटुंब त्यांना एकत्र पाहून खूप आनंदी झालं. रसिका अभिचा हात धरून सासरी प्रवेश करत होती. थोड्या वेळाने जानकीने त्यांना सांगितलं, जरा ताजंतवानं व्हा आणि लगेच जेवायला या. सुंदरम पाहुण्यांच्या खोलीत गेले. अभिने रसिकाला वर त्यांच्या खोलीत नेलं. त्यांची खोली पहिल्या मजल्यावर होती. श्रीमंती सौंदर्य जिथे आवश्यक होतं तिथेच दाखवलेली होती. खोली खूप मोठी होती. एका बाजूला अभिचं ऑफिस आणि दुसऱ्या बाजूला समुद्राच्या दिशेला लागून एक बंद गॅलरी होती. तिथून समुद्राचं दृश्य अप्रतिम दिसत होतं. रसिका त्या दृश्याने थक्क झाली. समुद्राचा गार वारा, नजारा, तिला सगळं विसरायला झालं. ती त्या वातावरणात गुंग झाली. दरम्यान अभिने आंघोळ केली आणि तो बाहेर जाण्यासाठी तयार झाला. त्याने खोलीत रसिका कुठे आहे हे पाहिलं. ती दिसत नसल्याने तो बाहेर गेला आणि तिला पाहून थक्क झाला. ती गॅलरीच्या भिंतीवर बसलेली होती. मंदप्रकाशात तिचे केस मोकळे आणि ती समुद्राकडे पाहत होती. ती अप्रतिम सुंदर दिसत होती. त्याला त्यांचा लग्नाआधीचा पहिला क्षण आठवला. त्याच्या ओठांवर हसू आलं. अंगावर शहारे आले. थोडा वेळ स्वतःला सावरल्यानंतर त्याने सौम्य आवाजात हाक मारली, रसिका. जरी त्याचा आवाज सौम्य आणि प्रेमळ होता तरी रसिका थोडी घाबरली. तिने घाईघाईने उठण्याचा प्रयत्न केला आणि संतुलन ढासळून दुसऱ्या बाजूला कोसळणार होती. अभिने क्षणाचाही विलंब न करता तिच्या कमरेवरून हात पकडून तिला वर खेचलं. ती प्रचंड घाबरली होती, पण त्याने तिला शांत राहायला सांगितलं. त्याने तिला नीट उभं केलं. ती अजूनही घाबरलेली होती. ती स्वतःहून उभी राहण्यास घाबरत होती. ती त्याच्यावर टेकली आणि हलक्याच अश्रूंमध्ये कुजबुजली. अभि क्षणभर स्तब्ध झाला आणि तिला हळूवार मिठी मारली. तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला, श्श रसिका, काही झालं नाही. तू ठीक आहेस, शांत हो. ती थोडा वेळ रडली आणि हळूहळू शांत झाली. तिने हळू आवाजात कुजबुजत म्हटलं, thank you, मी घाबरले होते. तो शांतपणे तिचं सांत्वन करत राहिला. थोड्या वेळाने तिला जाणवलं की ती त्याच्या मिठीत आहे. तिला लाज वाटली आणि ती मागे झाली. अभिला थोडीशी संकोच वाटला आणि त्याने तिला खोलीत यायला सांगितलं. दोघंही आत आले. त्याने तिला पाणी दिलं. तिने तहानलेली असल्यागत ते एकदम प्यायलं. काही काळानंतर अभिसोबत एकांतात असणं तिला थोडं अस्वस्थ वाटत होतं, पण त्याच्यासोबत सुरक्षित वाटत होतं.
अचानक तिला त्याचं शेवटचं भांडण आठवलं आणि तिला अपराधी वाटलं. आज ती ठरवून आली होती की आज ती त्याच्याशी बोलणारच आणि क्षमा मागणार. Thank you माझं प्राण वाचवल्याबद्दल. मला काही सांगायचं आहे, रसिका थोड्या हळव्या स्वरात म्हणाली. अभि तिच्याकडे बघत होता. म्हणजे म्हणजे त्या रात्री मी असं खरं तर, रसिका अडखळत बोलत होती. तेवढ्यात अभिने तिला अडवलं. ऐक रसिका, मला त्या दिवशी तू सांगितलेलं एक एक शब्द आठवतो. पुन्हा सगळं ऐकायची गरज नाही. मी कधीही तुझ्यावर काही लादणार नाही. मला माहीत आहे की तुला माझा तिरस्कार आहे आणि हे लग्न नकोसं वाटतं. मीही आता असहाय्य आहे तुला या बंधनातून मोकळं करण्यासाठी. कृपया थोडा वेळ मला दे, मी काहीतरी मार्ग शोधतो. तोपर्यंत माझ्या या कुरूप चेहऱ्याला सहन करशील. मला माहीत आहे हे तुझ्यासाठी कठीण आहे, पण कुटुंबासाठी तरी सहन कर. असं शांतपणे म्हणत तो खोलीतून लगेच बाहेर गेला. रसिका सुन्न झाली होती. ती एखाद्या पुतळ्यासारखी उभी होती. अभिचं बोलणं आणि वागणं तिच्या डोक्यात घोळत होतं. तिच्या गालांवर अश्रू वाहत होते. तिला कळलंही नाही की तो केव्हा गेला. ती किती वेळ तशीच उभी राहिली, जोपर्यंत बाहेरून सौम्याचा हाक आली नाही. रसिका, रसिका, सौम्या दरवाजाबाहेरून जोरात बोलत होती. रसिका, रसिका, काय करतेस ग? दरवाजा उघड. सौम्या दरवाजावर जोरजोरात टकटक करत बाहेरून ओरडली. रसिकाला भान आलं. तिला काही वेळापूर्वी घडलेलं सगळं आठवलं. ती जमिनीवर बसून रडू लागली. अभिचे शब्द पुन्हा पुन्हा तिच्या कानात घुमू लागले. तिच्या रडण्याचा आवाज ऐकून सौम्या घाबरली. रसिका, लवकर दरवाजा उघड, तिने काळजीने सांगितलं. रसिकाने अश्रू पुसले आणि दरवाजा उघडला. तिच्या बहिणीला समोर पाहताच तिने तिला घट्ट बिलगली आणि तिच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागली. सौम्या घाबरली. रसिका, काय झालं? काहीतरी सांग ना, सौम्याने काळजीने विचारलं. रसिका काहीच बोलली नाही. ती फक्त रडत राहिली. सौम्याने विचार करून विचारलं, अभिजीजूने काही बोललं का तुला? तुमच्यात काही बिनसलेलं आहे का? रसिका रडणं थांबवून मिठी तोडली आणि बहिणीकडे एकटक पाहून म्हणाली, सौम्या, तो खरंच एक खूप चांगला माणूस आहे. मला त्याच्याविरुद्ध काहीच तक्रार नाही. रसिकाच्या तोंडून तिच्या नवऱ्याचं कौतुक ऐकून सौम्या थोडी शांत झाली. मग रडतेस का गं इतकी? निदान एवढं तरी सांग, सौम्याने विचारलं. रसिका थोडी हळवी झाली आणि म्हणाली, अचानक गाव, आपलं घर, माझ्या मित्रमैत्रिणी सगळं आठवलं, म्हणून थोडं भावनिक झाले. ती खोटं बोलून सर्व काही झाकू पाहत होती. तू अजूनही लहान आहेस रसिका, अशासाठी एवढं रडतेस? मी तर घाबरले की काहीतरी मोठं झालंय. चल आता खाली ये, जेवायला सगळे वाट पाहत आहेत, असं म्हणत सौम्या तिला घेऊन खाली जाण्याचा प्रयत्न करू लागली. रसिकाने सांगितलं की तिला अंघोळ करायची आहे आणि कपडे बदलायचे आहेत, त्यामुळे तिने बहिणीला आधी खाली जायला सांगितलं.
सौम्याने तिचं ऐकून घेतलं आणि खाली गेली. ती गेल्यावर रसिकाने खोलीचं दार बंद केलं. धावत बाथरूममध्ये गेली आणि शावरखाली उभी राहून रडू लागली. अभिने म्हटलेले शब्द तिच्या कानात घुमू लागले. थोडा वेळ या कुरूप चेहऱ्याला सहन कर. तिला जाणवलं की तिच्या कठोर शब्दांमुळे अभि किती दुखावला गेला होता. तिला स्वतःची लाज वाटली. त्याच्या चेहऱ्याबद्दल बोलणं हे किती चुकीचं होतं हे तिच्या लक्षात आलं. ती अपराधी वाटली. काही वेळ ती रडली. नंतर अंघोळ करून कपडे बदलून खाली गेली. ती जेवायला गेली तेव्हा सौम्या टेबल साफ करत होती. ती म्हणाली, सगळ्यांनी जेवून घेतलंय, आता सगळे बागेत गप्पा मारायला गेले आहेत. रसिकाच्या तोंडून सहजपणे एक प्रश्न निघून गेला. अभिने जेवलं का? आपण काय विचारलं याचं भान आल्यावर तिने ओठ चावले. सौम्याने मिश्किल नजरेने पाहून विचारलं, कोणाबद्दल विचारतेस? हां बाबा, मी आप्पांबद्दल विचारते. त्यांना माहीत आहे ना मी नसताना ते जेवत नाहीत म्हणून विचारलं. रसिकाने लंगडा बहाणा करत उत्तर दिलं. सौम्याला बहिणीचा हा गुपित प्रेमभाव कळून गेला. ती हसत शांतपणे निघून गेली. रसिका मात्र ताटासमोर बसूनही खाऊ शकत नव्हती. तिच्या मनात अभिचे विचार सुरू होते. एक एक वेळा आठवत होती कधी त्याने तिच्यासाठी नाश्ता सोडला होता, तिला आधार दिला होता. पण आता तिला वाटू लागलं की तो तिला दुर्लक्षित करू लागला आहे. पण तिला हे माहीत नव्हतं की त्यानेही नीट जेवलेलं नव्हतं. तो फक्त इतरांसाठी जेवतोय असं भासवत होता. तिला त्याचं असं वागणं का बदललं हे समजत नव्हतं. पण तिच्या डोळ्यात अश्रू आले. जेवणानंतर दोघी बहिणी बागेत गप्पा मारायला गेलेल्या सगळ्यांजवळ. सौम्या आकाशजवळ बसले. रसिका मात्र कुठे बसावं याच विचारात होती. ती अभिजवळ जाऊन बसायला घाबरत होती. रसिका, काय विचार करतेस? जा आणि अभिजवळ बस, सासूबाईंनी सांगितलं. रसिकाने त्यांचा आदर ठेवत मान हलवली आणि हळूहळू अभिजवळ जाऊन बसली. अभिने बाजूला सरकून तिला जागा दिली. रसिका त्याच्याजवळ जाऊन बसली, पण अभि शक्य तितकं अंतर ठेवून बसला. हे सगळं रसिकाने लक्षात घेतलं. सगळे काहीतरी गप्पा मारत होते, पण रसिका मात्र काहीच ऐकत नव्हती. कधी कधी ती लपून पाहत होती की तो तिच्याकडे बघतोय का. पण जेव्हा तो तिच्याकडे एकदाही वळून पाहिलं नाही तेव्हा तिला वाईट वाटलं. अगं आई, उद्या सकाळी मला फ्लाईट आहे, मला झोपायला जाऊ दे, आधीच खूप थकलोय, असं म्हणत अभि लॉनमधून उठला. काय, कुठे चाललायस अभि? आईने विचारलं. अगं आई, तुला आधीच सांगितलं ना, मला मुंबईला ऑफिसचं काही काम आहे, पुढच्या आठवड्यात परत येईन, अभिने स्पष्ट सांगितलं. अरे वेडा झालास का तू? आजच रसिका इथे आली आहे, तिला तुझ्यासोबत वेळ घालवायचा आहे. ती आपल्या कुटुंबात नवीन आहे, तिला सगळ्यात मिक्स व्हायला वेळ लागेल. तूच तिचा आधार आहेस. मी तुमच्या दोघांसाठी हनीमूनसाठी तिकीट आणि हॉटेल्स बुक केली आहेत, तयारी कर, आईने ठामपणे सांगितलं. अभिने कपाळावर हात फिरवत वैतागून नाक मुरडले. त्याला आधीच या अटींवर झालेल्या लग्नामुळे त्रास होत होता. आता आईने जबरदस्ती केली तेव्हा त्याचा संयम सुटला.
आई, तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला का जबरदस्ती करता? मी आधीही सांगितलं होतं आणि आता पुन्हा सांगतो, मला हे नातं जबरदस्तीने सुरू करायचं नाही. आणखी एक गोष्ट, पुढच्या आठवड्यात तिला नवीन कॉलेजला जॉईन व्हायचं आहे. त्यासाठी काही औपचारिकताही करावी लागेल. ही वेळ हनीमूनसाठी योग्य नाही. हवंच असेल तर आकाश आणि सौम्याला पाठवा, आम्हाला त्रास देऊ नका, असं म्हणून अभि तिथून निघून गेला. त्याच्या पाठोपाठ रसिकाही काही न बोलता निघून गेली. आई त्याच्या या वागण्याने धक्क्यात होती. आकाशने तिला समजावलं आणि दोघांनाही थोडा वेळ देण्याचा सल्ला दिला. सुंदरम आणि सौम्यानेही सहमती दिली. त्यांनी सांगितलं की रसिका खूप संवेदनशील आहे, तिला थोडा वेळ लागेल सगळं स्वीकारायला. जानकी विचारात पडली होती, पण तिच्या मनात हार मानायची तयारी नव्हती. अभिला वाटलं की त्याने सगळ्यांसमोर आईचा अपमान केला. रागात त्याने काही वस्तू फेकून दिल्या. स्वतःशीच विचार करत होता की हे सगळं माझ्यासोबतच का होतंय? एका बाजूला माझी बायको माझा चेहरा नापसंत करते आणि केव्हाही मला सोडून जाण्याची वाट पाहते. दुसऱ्या बाजूला माझी आई आम्हाला एकत्र ठेवायचा प्रयत्न करते. मी काय करू? कोणाचा पक्ष घेऊ? हे सगळं सांभाळू तरी कसं? तो आपल्या ऑफिस रूममध्ये गेला आणि दार लावून घेतलं. रसिका वर खोलीत आली आणि तिथे सगळं अस्ताव्यस्त पाहून तिला वाईट वाटलं. ती वस्तू उचलून सावरत होती. तिला जाणवलं की आपल्या बोलण्यामुळे त्याने आईवर राग काढला. तिचं मन अपराधी झालं. ती त्याच्या ऑफिस रूमपाशी गेली. न नॉक करायचा विचार केला, पण मग तो विचार सोडून सोफ्यावर जाऊन बसली. तिला वाटलं थोडा वेळ त्याला शांत होऊ दे. ती ऑफिसच्या दाराकडे पाहत बसती. वेळ निघून गेला. साडेबाराचा सुमार झाला होता तरी तो बाहेर आला नव्हता. हळूहळू तिला झोप यायला लागली आणि ती हाताखाली डोकं ठेवून सोफ्यावर झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी रसिकाची उशिरा जाग आली. डोळे चोळत ती उठली. तेव्हाच तिला लक्षात आलं की ती काल संध्याकाळी त्याची वाट पाहत सोफ्यावरच झोपली होती. ती उठणारच होती तेव्हा तिच्या लक्षात आलं की तिच्यावर एक पांघरूण आहे आणि डोक्याखाली उशीसुद्धा. क्षणात तिचा चेहरा उजळला. ती स्वतःशी म्हणाली, म्हणजे काल रात्री तो बाहेर आला आणि माझ्यासाठी हे केलं, म्हणजे त्याचा राग थोडा ओसरला असेल. तिला खूप आनंद झाला. तिने आनंदाने बिछाना नीट केला आणि मग तोंड धुण्यासाठी वॉशरूममध्ये गेली. थोड्या वेळाने ती बाहेर आली आणि पुन्हा त्याच्या ऑफिसच्या दाराकडे पाहू लागली, तो बाहेर आलाय का ते पाहण्यासाठी. तेवढ्यात चालताना तिचा पाय कोणत्या तरी कठीण वस्तूला लागला आणि ती कोसळणारच होती, पण त्याने तिला वेळेवर पकडलं. तिचे डोळे विस्फारले गेले. ती जिच्यावर आदळली ती त्याची छातीच होती, घामाने पूर्ण ओलेली. तो नुकताच जॉगिंगहून आला होता. तो तिच्याकडे न थांबता पाहत होता आणि ती त्याच्या नजरेत हरवली होती. त्यांचा क्षण तुटला तेव्हा त्याने बाजूला होऊन सांगितलं, काळजी घे, चालताना सतत असं बेफिकीर वागणं चांगलं नाही, असं म्हणून तो वॉशरूममध्ये गेला. रसिका त्याच्याकडे पाहतच राहिली. तिच्या चेहऱ्यावर लाल रंग भरला होता. एक आठवड्यानंतर अभि एका आठवड्यापूर्वी मुंबईला निघून गेला होता. जाताना त्याने रसिकाशी काहीही बोलले नाही. मुंबईला पोचल्यानंतरही त्याने तिला कॉल किंवा मेसेज करायचे टाळले, कारण त्याच्या मनात अजूनही तिच्या रागाचे विचार होते. पण त्याने तिच्या नवीन कॉलेजमध्ये प्रवेशासाठी सगळं काही व्यवस्थित करून ठेवलं. त्याने आकाशला तिच्या ॲडमिशनच्या सर्व फॉर्मॅलिटीज पाहायला सांगितल्या. दुसऱ्या बाजूला रसिकाला मात्र सतत वाटत होते की अभिला तिच्या वागणुकीमुळे तिरस्कार वाटायला लागलाय. ती घरच्यांसमोर सगळं नॉर्मल आहे असं दाखवण्याचा खूप प्रयत्न करत होती, जेणेकरून कोणालाही टेन्शन वाटू नये. दरम्यान तिचं सासूबाईंसोबतचं नातं थोडं बिघडलेलं होतं, पण दोघींनाही तो अडसर बाजूला ठेवून एकमेकांशी आता मोकळेपणाने बोलायला सुरुवात केली होती. अभिच्या अनुपस्थितीत सासूबाईंनी रसिकाची खास काळजी घेतली. ती दोन तीन वेळा आकाश आणि सौम्यासोबत शॉपिंगला आणि बीचवर गेली होती, पण नंतर तिने तेही थांबवलं, कारण तिला त्यांच्या खास वेळेमध्ये अडथळा व्हायचा नव्हता. रसिकाचे वडील त्यांच्या गावी परत गेले. जाताना तिला खूप सल्ले देऊन गेले. त्यांना आपल्या मुलीत काहीतरी बिनसलंय हे जाणवत होतं. त्यांनी तिला नवऱ्यासोबत आणि सासरच्यांसोबत नातं सुधारून घ्यायला सांगितलं आणि सौम्याला तिची काळजी घ्यायला सांगितली. रसिकाचं कॉलेज दोन दिवसांपूर्वीच सुरू झालं होतं. ती त्या नवीन कॉलेजमध्ये खूप आनंदी होती. हे कॉलेज तिच्या जुन्या कॉलेजपेक्षा सर्व प्रकारे चांगलं वाटत होतं. मनातून तिला अभिचं कौतुक वाटत होतं, कारण त्याने इतक्या चांगल्या कॉलेजमध्ये तिची ॲडमिशन घेतली होती. दोनच दिवसात तिला काही नवे मित्रमैत्रिणी मिळाले होते आणि ती नवीन वातावरणात रमली होती. तिने एकदा त्याला एक मेसेज करून कॉलेजबद्दल धन्यवाद सांगायचा विचार केला, पण पुन्हा तिने तो विचार सोडून दिला त्याच्याबद्दल वाटणाऱ्या भीतीमुळे. कॉलेजच्या दोन दिवसांनंतर एक लांब वीकेंड होता. रसिका सकाळी दहा वाजेपर्यंत झोपली होती. तेवढ्यात तिचा अलार्म वाजला, म्हणजे तिच्या वडिलांचा फोन आला होता. हॅलो अप्पा, असं म्हणत तिने आळसात फोन उचलला. अगं बावळट मुली, अजूनही उठली नाहीस? सुंदरम रागाने म्हणाले. रसिकाला कळून चुकलं की तिने हा फोन उचलायलाच नको होता. रसिका, किती वेळा सांगितलंय तुला, थोडी जबाबदारी घे. आता तू लग्न केलेली मुलगी आहेस. घरकाम जमत नसेल तरी कमीत कमी तुझ्या बहिणीची मदत कर. तिच्याकडून काहीतरी शिक. तुझ्या सासरच्यांना काय वाटेल माझ्या संस्कारांबद्दल? आधीच मला अभि तुझ्यासोबत नाही याचं टेन्शन आहे. आता अजून काही कारण मिळू नये त्यांच्या तक्रारींसाठी. रसिकाला वाईट वाटलं आणि तिने वडिलांना आश्वासन दिलं की ती आता जबाबदारीने वागेल आणि सौम्याकडून सगळं शिकेल. त्यांनी अजून थोडा वेळ तिच्याशी गप्पा मारल्या आणि विचारलं, अभि कधी परत येणार आहे? तिला काय सांगावं हेच कळेना, कारण तिलाही त्याच्या परतीबद्दल काहीच माहिती नव्हती. तरीसुद्धा तिने काहीतरी सांगून त्यांना शांत केलं. फोन ठेवताना त्यांनी तिला स्वतःची आणि अभिची काळजी घ्या असं सांगितलं. तिने हो म्हणत फोन ठेवला आणि मनात अभिचा विचार करत राहिली. ती खूपच अस्वस्थ झाली होती. त्याच्या परतीची माहिती मिळवण्याची तीव्र इच्छा होती, पण ती इतरांना विचारण्यास घाबरत होती.
आकाश, मला अभिच्या वागण्याची काळजी वाटते. तो असं का वागतोय? तो पूर्णपणे टाळतोय मला, असं जानकीने चिंतेने सांगितलं. आई, असं काही नाही. अभि फक्त आपल्यापासून दूर आहे म्हणून तुला वाटतंय, आकाश म्हणाला. नाही आकाश, मला खरंच काहीतरी बरोबर वाटत नाहीये. हल्ली तो घरी यायलाही टाळतोय. मला वाटतंय तो या लग्नात आनंदी नाहीये, जानकी म्हणाली. आई, असं काय बोलताय? आपल्याला अभि माहीत आहे ना कसं आहे. रसिका ही एक चांगली मुलगी आहे. तिने आपल्या बहिणीसाठी हे लग्न स्वीकारलं. मी पाहिलं त्यांच्यात एक आकर्षण आहे. त्यांचं लग्न सामान्य नव्हतं, पण ते दोघंही त्यात यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करतायत. थोडा वेळ द्या त्यांना. आपण त्यांच्यावर दबाव टाकू नये, आकाश शांतपणे म्हणाला. हे सगळं समजतं मला, पण तरीही मला माझा मुलगा आणि सून दूर राहत आहेत हे पाहून वाईट वाटतं. मला अभिला भेटायचं आहे. तू त्याला सांग या विकेंडला तरी घरी यावं, जानकीने अश्रूंसह विनंती केली. आकाशने तिला आश्वस्त केलं की तो अभिला बोलावेल आणि तिने काळजी करू नये. दरम्यान रसिका त्यांचं हे सगळं संभाषण ऐकत होती. तिच्या वागणुकीमुळे आणि तिच्या सासूबाईंबद्दल केलेल्या तक्रारीमुळे अभि नाराज झाला आहे हे तिला पूर्ण जाणवत होतं. म्हणूनच तो तिच्याशी न बोलता टाळतोय. तिला सर्व काही पूर्वीसारखं करायचं होतं. ती देवाकडे प्रार्थना करू लागली, कृपया काही मार्ग दाखव. रविवारची दुपार होती. रसिका स्वयंपाकघरात सौम्याला जेवण तयार करण्यात मदत करत होती. वीकेंडसाठी खास मेन्यू बनवला जात होता. रसिकाला स्वयंपाक येत नव्हता म्हणून ती इतर कामं करून बहिणीला मदत करत होती. अचानक तिला काहीतरी जाणवलं आणि ती भाज्या चिरणं थांबवून काही क्षण तशीच उभी राहिली. सौम्या तिच्या या वागणुकीने गोंधळली आणि विचारलं, काय झालं ग? रसिकाने तिच्याकडे पाहिलं आणि हळूच म्हणाली, तो आला. असं म्हणून ती तडक स्वयंपाकघरातून बाहेर गेली. सौम्या तिच्या मागे मागे गेली. जसं तिला वाटत होतं तसंच झालं. अभि समोर उभा होता. त्याला पाहून क्षणभर रसिका स्तब्ध झाली. नकळत तिच्या डोळ्यांतून आनंदाश्रू आले. ती दाराशी उभी राहून त्यांचा संवाद ऐकत होती. कशी आहेस आई? इतकी का चिंतेत होतीस? मी म्हणालोच होतो की ऑफिसच्या कामासाठी जातोय, काम झाल्यावर लगेच येईन. पण तू उगाच टेन्शन घेऊन तब्येत का बिघडवतेस? अभिने काळजीने विचारलं. असं काही नाही अभि, आता तू आलास ना, सगळं ठीक होईल, असं म्हणत जानकीने आपल्या मुलाच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. ती रसिकाला दाराशी पाहून हसली. रसिका, तू एवढी लवकर कशी आलीस? अरे अभि तर आत्ताच आलाय, तुला कसं कळलं? त्याने तुला सांगितलं होतं का? आईने थोडंसं चिडवत विचारलं. रसिकाने लगेच मान हलवत नाही असं उत्तर दिलं. तिची नजर अभिकडे गेली आणि ती क्षणभर स्तब्ध झाली. अभिला आश्चर्य वाटत होतं की कोणी काही सांगण्याआधीच ती कशी आली.
सासूबाई ती स्वयंपाकघरात भाज्या चिरत होती. अचानक तिनेच सांगितलं की अभिजीजू परत आले आणि लगेच धावत इथे आली असं सौम्याने सांगितलं. सगळ्यांना आश्चर्य वाटलं आणि सर्वात जास्त अभिला आश्चर्य वाटलं. त्याने भुवया उंचावून तिच्याकडे पाहिलं. त्याचं मनही थोडं गोंधळून गेलं. रसिका संकोचात म्हणाली, मी किचनमध्ये त्याचा आवाज ऐकला म्हणून वाटलं की तो आलाय, असं सांगून ती अभिकडे पाहत होती आणि तोही तिच्याकडे खोल नजरेने पाहत होता. वा, किती जबरदस्त वाटतं, तुमचं वेवलेंथ एकदम मॅच होते, असं आकाशने हसत म्हटलं आणि सगळे हसू लागले. रसिकाला लाज वाटली आणि ती आत निघून गेली. अभिची नजर मात्र तिचा पाठलाग करत होती. सर्व कुटुंबाने एकत्र जेवण केलं. बऱ्याच दिवसांनी सगळे एकत्र वेळ घालवत होते. रसिका आशेने वाट बघत होती की अभि तिच्याशी तरी बोलेल, निदान कॉलेजबद्दल विचारेल, पण तसं काहीच झालं नाही. ती खूप दुखावली होती, पण आपल्या निराशेला बाजूला ठेवून ठरवलं की आज कोणत्याही परिस्थितीत त्याची माफी मिळवायची. ती दोघांच्याही खोलीत जाऊन त्याची वाट पाहत बसली. वेळ जात होता पण अभि येत नव्हता. शेवटी ती स्वतःच खाली आली आणि कळालं की अभि आई व भावाबरोबर त्याच्या व्यवसायावर चर्चा करत आहे. तिच्या मनात दुखावल्यासारखं झालं. ती काही न बोलता स्वयंपाकघरात गेली आणि सर्वांसाठी चहा तयार करू लागली. काही वेळाने ती चहा घेऊन त्यांच्या जवळ आली आणि प्रत्येकाला दिला. अभिकडे पाहिलं पण त्याने तिला पाहिलंच नाही. त्याचं दुर्लक्ष झाल्याचं तिला फार बोचलं. ती शांतपणे तिथून निघून गेली. रात्री जेवणाच्या वेळीही तिने स्वतःला कामात गुंतवून ठेवलं आणि त्याच्या समोर जाणं टाळलं. काम संपल्यावर ती एक क्षण थांबली. वाट पाहत होती की कदाचित तो काही बोलेल. आईने तिला म्हटलं, रसिका, थोडा वेळ आमच्याजवळ बस. रसिकाने मान डोलावली आणि अभिच्या शेजारी बसली. तिचं मन गोंधळलेलं होतं. ती वाट पाहत होती त्या खास क्षणाची, जेव्हा ती त्याच्याशी मनमोकळं बोलू शकेल. तिने ठरवलं होतं जरी त्याने रागावून बोलला तरीही आपली चूक कबूल करून त्याची माफी मागायची. तिच्या विचारांमध्येच असताना अभि बोलला, आई, उद्या संध्याकाळी मी परत निघतो. सगळे थबकले, पण रसिकासाठी हा क्षण अगदी काळजावर घाव करणारा होता. ती विचार करत होती, आपल्या चुकीसाठी तो आपल्या घरापासून पळ काढतोय का? बस झालं अभि, आजच दहा दिवसांनी तू परत आला आहेस आणि उद्या पुन्हा जाण्याची भाषा करतो आहेस. असं का करतो आहेस तू? आईने रागाने विचारले. असं काही नाही आहे. आपला नवीन साईट सुरू झाला आहे तिथे, त्यामुळे काही दिवस तिथे राहणं गरजेचं आहे. मी फक्त मध्ये मध्ये आलो, तुझी तब्येत बिघडली असं आकाश म्हणाला म्हणून. अभिने शांतपणे उत्तर दिलं. रसिका धक्क्यात होती. अभि, तू आईसाठी काळजी करतोस, पण तुझी बायको? लग्नाला अजून किती दिवस झालेत? तिचं काय? तिला एकटीला इतक्या दिवसांसाठी सोडून जाणं बरोबर आहे का? जानकी काळजीने म्हणाली. अभि काही वेळ गप्प राहिला आणि काहीतरी बोलायला लागणारच होता, तेवढ्यात रसिकाने त्याला थांबवलं.
काकू काही नाही, त्याला जायचं असेल तर जाऊ द्या, माझ्यासाठी त्याला थांबवू नका, मी ठीक आहे, असं रसिकाने सांगितलं आणि एक क्षण त्याच्याकडे पाहून ती धावत आपल्या खोलीत निघून गेली. त्याला तिच्या डोळ्यातलं दुःख स्पष्ट दिसलं. अभिच्या आईला त्याच्या वागणुकीचा राग आला होता आणि ती तिथून निघून गेली. आकाश आणि सौम्या दोघेही आपल्या भावंडांच्या नात्यांबद्दल चिंतेत होते. दरम्यान रसिकालाही खूप दुःख झालं होतं. त्याच्या या वागणुकीमुळे तिला रागही आला होता. तिच्यामुळे तो घरापासून दूर राहतोय ही जाणीव तिला त्रस्त करत होती. तिला सगळं आठवून रडू आलं आणि ठरवलं की आता तिने काहीतरी करायलाच हवं. पण कसं? ती विचार करत होती की माफी कशी मागायची जेव्हा त्याच्याशी बोलायलाच संधी मिळत नव्हती. जेव्हा जेव्हा ती प्रयत्न करत होती तेव्हा तो तिला टाळत होता. त्यामुळे तिचं मन अधिकच दुखावलं. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.